नमस्कार, मी अनंतकुमार दौलतराव चव्हाण, राहणार मुंगसे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मी गिरणा hi tech nursery या फर्मचा ओनर म्हणून ardour seeds चे ओपन डेला बँगलोर येथे अ, त्यांचे पीक पाहणी कार्यक्रमाच्या दरम्यान आलो. त्यांच्या प्लॉटला व्हिजिट केल्यानंतर मला त्यांची मिरची ब्लॅक नाईन्टी नाईन ही खूप अशी चांगली योग्य व्हरायटी वाटली. त्याच्यामध्ये बियाण्यांची म्हणजे त्या मिरचीच्या फळाला मिरचीच्या फळाचा आकार आणि लांबी जेवढी आपल्याला पाहिजे होती, जेवढी आपल्याला हवी आहे तेवढी मिळते. तिला लाग पण चांगला आहे आणि झाडाला रोगप्रतिकार शक्ती मला थोडीशी चांगली वाटली इतर वाणांपेक्षा. त्याच्यामध्ये मिरचीच्या फळामध्ये मिरचीचे फळ तोडल्यानंतर बियाण्याची संख्या चांगली असल्यामुळे तिला वजनही चांगलं मिळतं. मला असं वाटतंय की ही मला योग्य व्हरायटी वाटते आहे ब्लॅक नाईन्टी नाईन. सध्याच्या सेगमेंटमध्ये, ह्या सेगमेंटमध्ये चालणारे ब्लॅक नाईन्टी नाईन खूप छान व्हरायटी वाटली आणि रोगप्रतिकार शक्ती चांगली असल्यामुळे शेतकऱ्याला जास्त मोठा फटका रोगाचा आणि किडीचा बसणार नाही. त्यांना उत्पन्न चांगलं मिळेल आणि या व्हरायटीमुळे, या वाणामुळे किंवा ardour सीड्समुळे असं म्हटलं तरी चालेल, अ, शेतकऱ्यांना चांगला मिरचीचा दर्जा देणारं बियाणं ब्लॅक नाईन्टी नाईन मधून आपल्याला उपलब्ध होईल.